छत्रपती संभाजी महाराज की. मंचावरील सर्व आदरणीय मान्यवर व या कार्यक्रमाला उपस्थित माझ्या सर्व प्रिय मान्यवर बंधूंनो, भगिनींनो व या इमारतीमध्ये जे आता काम करणार आहेत सर्व अधिकारी वर्ग, बंधू भगिनींनो, सार्वजनिक बांधकाम विभाग दोनच्या या अतिशय सुंदर इमारतीचं लोकार्पण झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. अतिशय सुंदर इमारत श्री गाडेगोनेजी यांच्या नेतृत्वात व या विभागाचे सतत हसतमुख असणारे कार्यकारी अभियंता श्री मुकेश कुमार टांगले यांच्या नेतृत्वात चंद्रपूरच्या या शहरामधली शान आणि गौरव वाढवणारी ही इमारत आज आपण बघतो आहे. आणि मला विश्वास आहे की एवढ्या सुंदर इमारतीत जेव्हा हे सर्व अधिकारी कर्मचारी कार्यरत राहतील तर यांच्या माध्यमातून चंद्रपूरची सुंदरता वाढवण्यामध्ये अतिशय मोठं योगदान हे निश्चितपणे प्राप्त होईल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. खरं तर या जिल्ह्यात दोन हजार चौदा नंतर आपण या जिल्ह्याच्या विकासासाठी अतिशय मोठे प्रकल्प आणले आणि फक्त मोठे प्रकल्प आणले नाही तर आपल्या जिल्ह्याचा गौरव महाराष्ट्रामध्ये वाढावा यासाठी छोट्यातली छोटी गोष्ट असेल तीही उत्तम व्हावी असा प्रयत्न केला. साधं कृषी अधिकाऱ्यांचं कार्यालय घ्या की पहिल्यांदा टांगले ज्या पोंभुर्णा कार्यालयात बसायचे ते कार्यालय घ्या, मूळचं रेस्ट हाऊस घ्या की पंचायत समितीची इमारत घ्या, आता होणारं जिल्हाधिकारी कार्यालय घ्या की बल्लारशाला झालेलं इतकं उत्तम पोलीस स्टेशन की गुन्हेगाराला एक दिवस नाही तीन दिवस जरी जेलमध्ये ठेवलं तरी सुद्धा तो आनंदाने राहील, अशा पद्धतीने दोनशे पाच कामं ही या जिल्ह्यामध्ये आपण पूर्ण केली. आणि परवा या कार्यकाळातले खरं तर दोन वर्ष आठ महिने जर गमवावे लागले नसते तर या कार्यकाळात सुद्धा आतापर्यंत अनेक उद्घाटनं झाली असती. पण ठीक आहे, आताही आपण एकूण जिल्ह्यामध्ये चौऱ्याहत्तर कामांना मंजुरी घेऊन काही टेंडरमध्ये आहे आणि काही आता पूर्णत्वासकडे जात आहे. मग S N D T university असेल, या ठिकाणी पोंभुर्णा तालुक्यामध्ये एकशे दहा कोटीचे दोन ब्रिजेस असतील, घुग्गुसचा डब्ल्यू सी एलच्या फंडमधून होणारा पन्नास कोटीचा ब्रिज असेल, चंद्रपूरमध्ये होणारं रेस्ट हाऊस असेल, अशा अनेक कामं ही याही कार्यकालामध्ये आपण घेतली आहे. आणि मला विश्वास आहे जेव्हा ही कामं सुद्धा पूर्ण होईल तेव्हा साधारणतः या दहा वर्षात जर दोन वर्ष आठ महिन्याचा अपवाद सोडला तर सात वर्षामध्ये आपण साधारणतः तीनशे कामं ही आपण पूर्णत्वास नेलेली असतील. ही कामं हा सुद्धा आपल्यामधला रेकॉर्ड आहे. एस एन डी टी युनिव्हर्सिटीला मान्यता आली, सहाशे कोटी रुपयाचा कार्यक्रम आहे. कृषी महाविद्यालय हाही जवळपास दीडशे कोटीचा कार्यक्रम आहे. आज मूलमध्ये ग्रामीण रुग्णालय नव्याण्णव कोटी व त्याच्यासोबत बांधण्यात येणाऱ्या क्वार्टर्स चाळीस चौवेचाळीस कोटी, अनेक कामं आपण पूर्ण केली. आणि मग विश्वास आहे की हा कामाचा वेग तुमच्या सर्वांच्या मदतीने असाच कायम राहील. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने वेळेच्या अभावी खरं तर मला आपल्या सर्वांशी संवाद साधता आला असता तर आनंद झाला असता, पण मी निश्चितपणे एक गोष्ट ही आपल्या समक्ष निश्चितपणे मांडण्याचा प्रयत्न करेन की आज जेव्हा मी या सर्व अधिकाऱ्यांची टीम पाहतोय तेव्हा एक टीम स्पिरिट यांच्यामध्ये आहे. मी ही तीस वर्षापासून आमदार आहे, साधारणतः राजकारणात तर अनेक वर्षापासून आहे, पण तीस वर्ष मी विधानसभेचा सदस्य आहे. अनेकदा एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये खूपच प्रेमाने बोलेल असं सांगता येत नव्हतं, पण आज मात्र चंद्रपूरमध्ये कार्यकारी अभियंता असेल, सुपरिटेंडेंट इंजिनियर असेल, डेप्युटी इंजिनियर असेल, ज्युनियर इंजिनियर असेल, एक गोष्ट मात्र अधोरेखांकित केली पाहिजे की या टीम स्पिरिटच्या कारणानेच आज अतिशय उत्तम इमारती या जिल्ह्यामध्ये उभ्या होत आहे, रस्ते या जिल्ह्यामध्ये दर्जेदार बनताय. हे स्पिरिट ईश्वराने तुमच्यामध्ये असंच कायम ठेवावं हा हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि टांगले साहेब व त्यांच्या टीमला हे कार्यालय आता तुम्ही वाचून दाखवत होते की अडीच हजार कोटीची कामं केली, आता हे कार्यालय इतकं शुभ व्हावं की पाच हजार कोटीची कामं या कार्यालयातून होण्याच्या दृष्टीने सरकारकडून मान्यता यावी आणि एक एक दर्जेदार काम हे महाराष्ट्राचं वर्णन चांद्यापासून बांद्यापर्यंत केलं जातं. आपला चांदा हा असाच आकाशातल्या चंद्रासारखा सुंदर दिसावा, आकाशातला चंद्र पाहावासा वाटतो तसा आमचाही चांदा प्रत्येकाला पाहावासा वाटावा, असा सुंदर व्हावा. आणि एक पुन्हा वैशिष्ट्य या इमारतीचं मी पाहिलं, खरं तर मतलब निकल गया तो हम पहचानते नाही असं म्हटलं जातं, पण इथं मात्र टांगलेजी तुम्ही उत्तम काम केलं की आमच्या सुषमाताईचंही नाव टाकलं, भास्करवारांचंही नाव टाकलं, ज्यांनी ज्यांनी या इमारतीचा पाया मजबूत करण्यासाठी योगदान दिलं त्यांचं नाव जेव्हा तुम्ही टाकलं तर मी विश्वासाने सांगतो या इमारतीला फक्त सिमेंट विटा याच्याच भिंती नाही, या भिंतीसोबत एक प्रेम आहे, आदर आहे, स्नेह आहे. आणि जिथं प्रेम आहे, स्नेह आहे, आपुलकी आहे, इतरांबद्दलची आस्था आहे, सन्मान आहे, त्या कार्यालयामध्ये चोवीस तास उत्तमच काम होईल हा विश्वास आहे. ईश्वर ईश्वर आपल्याला प्रचंड यश देवो ही सदिच्छा. खरं तर नवीन कार्यालय जागा आहे, त्यामुळे तुम्ही पाच वर्ष तरी या कमीत कमी या कार्यालयाचा आनंद घ्यावा अशी सदिच्छा व्यक्त करून मी माझ्या मनोगताला विराम देतो. धन्यवाद.